म्हणूनच आपण आज नवीन रेसिपी बनवत आहोत, ही बटाटा पुरी आणि त्याबरोबर शेंगदाण्याची आमटी. तर हे बटाट्याची पुरी करत असताना आपण काय करणार, तर 2-3 प्रकारचे पीठ घेणार आहोत आणि त्या पिठामध्ये साधारण कोथिंबीर, नंतर थोडीशी मिरची पावडर वगैरे असं टाकू शकतो. पण त्याऐवजी मी काय केलं आहे, फक्त कोथिंबीर, मीठ आणि बटाट्याचा किस असं टाकून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता की बघा आतमध्ये ही छानपैकी झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारचा कचरटपणा नाही आहे. तर ह्याचबरोबर आपली जी चटणी आहे ती चटणी पण सुंदर, ही मिरची आपण घेतली आहे आणि त्याचबरोबर आपली जी आमटी आहे ती आमटी पण आपण आता त्यामध्ये सर्व करणार आहोत. तर ही अशी लज्जेदार आमटी तुम्हाला खायलाही छान वाटेल आणि एकदम चव तर सुंदर असणार आहे. बघू शकता आपण जेव्हा बनवली होती त्यावेळेस ती थोडीशी पातळ होती आणि आता आपण जर बघितलं तर याच्यामध्ये थोडासा असा दाटपणा आलेला आहे, जेणेकरून आपल्याला ह्या पुरीवर व्यवस्थित खाता येईल. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि मला लाईक करा. चला तर बघूया आपल्या ह्या रेसिपीसाठी पुढची तयारी. उपवासाची शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी कुकरमध्ये मी 1 वाटी शेंगदाणे वाफवण्यासाठी ठेवले. त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी पाणी असं मी टाकून आता आपण कुकरला हे झाकण लावून घेणार आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 2 शिट्ट्या झाल्यावर आपले शेंगदाणे चांगले वाफवले जातील. तोपर्यंत आपण आपला मसाला तयार करून घेऊया. शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी त्याचं आपण जे वाटण तयार करणार आहोत त्यासाठी कोथिंबीर, 3 मिरच्या, नंतर 1 वाटी खोबऱ्याचा किस, मीठ आणि चवीपुरती साखर. आणि त्यात जर तुम्हाला शेंगदाणे टाकायचे असेल तर तुम्ही शेंगदाणे टाकू शकता, पण काही जणांना शेंगदाण्यामुळे पित्त होतं, त्यामुळे आपण हे खोबऱ्याचं वाटण तयार करणार आहोत. पण जनरली आपण जेव्हा शेंगदाण्याची आमटी करतो तयार उपवासाची, तर ते उपवासाच्या आमटीमध्ये आपल्याला शेंगदाण्याचा वापर जास्त केलेला असतो. तर मी ह्या पद्धतीने हे असं सगळं वाटण आता मिक्सरमध्ये टाकून घेणार आणि छानपैकी पेस्ट तयार करून घेणार आहे. ती शिट्टी होती आहे, 2 शिट्ट्या झाल्या की आपण कुकर बंद करून घ्यायचं. आपण शेंगदाणे वाफवलेला कुकर थंड होईपर्यंत वाटण चांगलं परतून घेणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये 1 चमचा तूप टाकलं आहे. आपलं तूप चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकले आणि जिरे टाकल्यावर मी थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये टाकून घेणार आहे, कारण कोथिंबीरचा स्वाद खूप छान लागतो. कोथिंबीर चांगली ही झाली, त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं, कोथिंबीर, खोबरं, शेंगदाणे, मिरची यांचं जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण मी यामध्ये टाकून घेतलं आणि थोडंसं आपल्याला किंचित थोडंसंच परतायचं आहे, जास्त नाही, कारण यामध्ये असं बाकी काहीच नाही आहे की आपल्याला हे खूप वेळ परतावं लागेल. तर थोडंसं आपलं साधारण परतायचं. आता हे जे मी वाटण तयार केलं होतं ह्या वाटणामध्ये मी 1 वाटी दहीही टाकून घेतलं होतं, कारण ही जी आमटी आहे ही आमटी दह्याची आमटी खूप छान लागते. काही जणांना आवडत नसेल पण एकदा तुम्ही ट्राय करून बघा की वाटण आपण तयार करताना त्यामध्ये दही टाकायचं आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे आमटीची जी चव असते ती चव एकदम वाढते. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं मावेल एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे मिक्सरचंच भांडं होतं, त्या मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी पाणी टाकलं आणि आपण ते चांगलं याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. जे आपल्याला जेवढी पातळ आमटी पाहिजे असेल तर ती आमटी आपण त्या पद्धतीने पाणी घालायचं आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे, कारण शेवटी याच्यामध्ये खोबरं असतं तर खोबरं खाली चिटकू शकतं, म्हणून हे सतत थोडंसं ढवळत राहायचं की जेणेकरून याला चांगली उकळी येऊ शकेल. छान जास्त एक उकळी आली की आपली ही आमटी तयार होते. ती आमटी तयार होईपर्यंत आपण ह्या आमटीबरोबर खाण्यासाठी काय करणार आहोत तर बटाटा पुरी तयार करायची आहे. तर त्या बटाटा पुरीसाठी आपल्याला काय काय करायचं आहे आणि कुठलं पीठ घेणार आहोत ते आता बघूया. आता आपल्या ह्याला एक उकळी आली आणि आपण जे वाफवून घेतलेले शेंगदाणे होते ते शेंगदाणे यामध्ये टाकायचे आणि चांगल्यापैकी छान उकळी येऊ द्यायची. याला फार वेळ लागत नाही. आपली ही शेंगदाण्याची आमटी आहे, ही आमटी एकदम पटकन तयार होते. आता मी थोडासा गॅस थोडा मीडियम ठेवला आहे, कारण आपण याच्यामध्ये दही टाकलं आहे, तर दही टाकल्यावर थोडंसं असं फुटण्याची असते, पण म्हणून आपण गॅस एकदम कमी ठेवायचा आणि छानपैकी याला उकळी द्यायची. वरतून अशी छान कोथिंबीर टाकली की त्याचा स्वाद असतो तो स्वाद एकदमच छान होतो. तर आता आपल्याला बटाटा पुरी करायची आहे, कारण हे उपवासाचं सामान आहे. आपण उपवासाच्या दिवशी ह्या गोष्टी खात असतो. तर तुम्ही बघत राहा. बटाटा पुरी बनवण्यासाठी मी 2 बटाटे उकडून किसून घेतले. त्यानंतर अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ, 1 वाटी भगरीचं पीठ आणि 1 वाटी साबुदाणा पीठ. आता ह्यामध्ये आपण कोरडे मसाले टाकायचे, म्हणजे आपण मसाले म्हणजे कोथिंबीर, मीठ. आता हे हाताने आपण पूर्ण असं सगळं स्मॅश करून घ्यायचं आहे, कारण आपण हे जे बटाटे किसून घेतले आहे ते किसून घेतलेले बटाटे ह्या पिठामध्ये पूर्ण मिक्स झाले पाहिजे. नाहीतर काही वेळेस काय होईल, काही ठिकाणी आपल्याला बटाटा लागेल, काही ठिकाणी गोळा लागेल आणि काही ठिकाणी नुसतंच पीठ असेल. तर त्यासाठी हे पूर्ण हाताने आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये मी टाकणार आहे भरपूर अशी कोथिंबीर, कारण कोथिंबीरीमुळे प्रत्येक गोष्टीला एक वेगळीच चव येत असते. जेवढी तुम्ही जास्त कोथिंबीर वापराल तेवढा आपल्या पदार्थाचा स्वाद असतो तो स्वाद एकदम छान होतो. चवीपुरतं मीठ, नंतर तुम्हाला जर आवडत असतील तर जिरे टाकायचे आहेत किंवा तुम्ही नाही टाकले तरी चालेल, कारण काही जण म्हणतात की जिरे चालत नसतात. त्यानंतर ह्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलं आहे, कारण तुपामुळे याला एक छान हे येतं. आता हे सगळं परत आपण एकजीव करून घ्यायचं आहे. सध्या आपण याच्यात पाणी टाकायचं नाही, पूर्ण मिक्स झाल्यावर हळूहळू थोडं थोडं, कारण ह्याचं पीठ जर पातळ झालं तर आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या पुऱ्या आपण व्यवस्थितपणे लाटू शकणार नाही किंवा तयार करू शकणार नाही आणि मग तळतानाही आपला प्रॉब्लेम होईल. त्यासाठी आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत तर ते पाणी अंदाजाने आणि थोडं थोडं टाकायचं आहे, पाणी जास्त लागतच नसतं. आता हे सगळं मिक्स झालं आहे. आता आपण हळूहळू थोडं थोडं पाणी टाकू. थोडंसं मी किंचित किंचित पाणी टाकलं आहे. आता परत एकदा हे हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याचा गोळा असा झाला पाहिजे, तोही थोडासा असा घट्टसर, आपल्याला पातळ गोळा याचा मळून चालणार नाही, कारण आपली पुरी त्यामुळे व्यवस्थित होणार नाही. तर मी हे सगळं व्यवस्थित पैकी आता मळून घेते. बटाटा पुरीचं पीठ आपलं मळून आता तयार झालं. त्यावर थोडंसं एखादा चमचा टाकायचं तेल आणि परत एकदा छानपैकी मळून घ्यायचं. बघा, ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो पोळ्यासाठी त्याचप्रमाणे आपण हे पीठ मळून घेतलं आहे. आता ह्या पिठाला आपल्याला दुसरं पीठ लावायची काहीच गरज नाही. थोडंसं प्लास्टिकच्या याला तेल लावायचं आणि हाताने थोडंसं थापून घ्यायचं आणि त्या पद्धतीने आपल्याला पुऱ्या करायच्या. प्लास्टिकच्या कापडाला आता मी थोडंसं तेल लावून घेते. आपल्या एकीकडे पुऱ्या थापून घेणार आपण किंवा लाटून घेणार आणि तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. साधारण एवढ्याच आकाराचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. असा पेढा बनवून घ्यायचा, हाताने चपटा करायचा, थोडंसं हाताला पण तेल लावायचं आणि ह्यावर असं हातानेच थापून घ्यायचं आहे. तुम्हाला लाटायचं असेल तरी लाटू शकता किंवा थापायचं असेल तरी थापू शकता. आपल्याला ही पुरी जास्त मोठी करायची नाही आहे आणि आपल्याला खूप जास्त जाडही होऊ द्यायची नाही आहे, खूप पातळही होऊ द्यायची नाही. अशा मीडियम पद्धतीने आपल्याला ह्या पुऱ्या तयार करायच्या आहेत. साधारण एवढीशीच आपल्याला ही पुरी तयार करायची. एकाच प्लास्टिकच्या कागदावर आपण साधारणतः 3-4 पुऱ्या तयार करून घेऊ शकतो. साधारण मी 3 पुऱ्या एका प्लास्टिकच्या कागदावर तयार केल्या आहेत. आपलं तेलही छान मस्त तापलं आहे. तुम्हाला जर तुपात तळायचं असेल तरी तुम्ही तळू शकता, पण मी शेंगदाण्याचं तेल आहे त्यामध्ये आपलं तेल तापलं का नाही हे बघण्यासाठी आपण थोडंसं याच्यामध्ये टाकून बघूया.
तर आपलं हे तेल जे आहे तेल छानपैकी तापलं आहे. आता हळूच आपल्याला यामध्ये पुरी सोडायची. पहिल्यांदा एकच करून बघायची, एखाद्या वेळेस ती फाटू शकते किंवा विरघळू शकते. आणि टाकल्या टाकल्या आपल्याला लगेच पलटवायची नाही आहे, थोडीशी खालची बाजू होऊ द्यायची, त्यानंतरच आपण ती वरती उलटवणार आहोत. तर बघू शकता आपली ही पुरी कुठेही खराब झाली नाही आहे किंवा विरघळली नाही आहे किंवा तडा गेला नाही आहे, म्हणजे आपलं पीठ अगदी व्यवस्थितपणे तयार झालं आहे. तर ह्या पुरी आपल्याला खूप जास्त लाल होईपर्यंत करायच्या नाही आहेत, साधारणतः गोल्डन रंगावर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. ह्याच पद्धतीने आपण आता दुसरी पण पुरी साधारण एका वेळेस आपल्याला 2 किंवा 3, जास्तीत जास्त 3, त्याच्यापेक्षा जास्त टाकायच्या नाही. आणि गॅस पण खूप हाय ठेवायचा नाही, मीडियमवरच ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या ह्या पुऱ्या एकदम व्यवस्थित होतील. थोडंसं तेल असं त्याच्यावरती केलं की पुरी आपली छान फुगते. तर अशाच पद्धतीने आपण ह्या सगळ्या बटाट्या पुऱ्या आता शेवटची जी बॅच आहे, आता शेवटची बॅच मी ही सगळी तळून घेते. साधारण आता मी 2च टाकले आहेत, कारण थोडंसं तेल कमी झालं आहे, त्यामुळे आपण जास्त याच्यामध्ये टाकायचं नाही. कारण बघू शकता तुम्ही ह्या कशा मस्त टम्म फुगतात अशा आणि दिसायलाही छान दिसतात ते, कारण यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर वगैरे टाकली आहे, त्यामुळे याची चव तर एकदम सुंदर भन्नाट आली असेल. तर ह्या बटाटा पुरी तुम्हाला जर आवडल्या तर तुम्ही करून बघा आणि कशा लागल्या तेही सांगा. करायची पद्धत तर एकदम सोपी आहे, काही अवघड नाही. समजा तुमच्याकडे राजगिऱ्याचे वगैरे पीठ नसेल तर साबुदाण्याचं पीठ आणि भगरीचं पीठ. साधारण ह्या उपवासाला भगर चालत नाही, पण आता ह्या पुऱ्या करण्यासाठी साबुदाणा पीठ तर आवश्यक आहे. बघू शकता आपली पुरी कशी टम्म फुगली आहे, दिसते ना किती मस्त दिसते टम्म फुगलेली. आणि आपण त्याचा रंगही म्हणजे असं खूप लाल घेतली नाही आणि खूप कच्ची ठेवली नाही, त्यामुळे याचा जो रंग आहे तोही एकदम सुंदर दिसतो आहे. तर आता उरलेल्या आपल्या 2 शेवटच्या राहिलेल्या आहेत त्याही आपण तळून घेणार आहे, म्हणजे आपली ही रेसिपी एकदम पूर्ण तयार होणार आहे.
आणि आपल्या ह्या बटाटा पुरी आणि शेंगदाण्याच्या आमटीबरोबर जर अशी तळलेली मिरची आपल्याला जर मिळाली, वा, ज्याप्रमाणे आपण वडापाव खाताना तळलेल्या मिरच्या आवडीने खात असतो त्याच पद्धतीने जर आपण याच्याबरोबर तळलेली मिरची ठेवली तर अजूनच आपल्या रेसिपीची लज्जत वाढणार आहे. काही जण ह्या मिरचीमध्ये थोडंसं मीठ भरतात किंवा थोडंसं खोबरं आणि थोडं मीठ आणि थोडी मिरची पावडर यामध्ये जर भरली तर अजूनच सुंदर लागते. पण जनरली आपण ह्याच पद्धतीने ह्या मिरच्या तयार करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, यामधल्या मी ज्या बिया आहेत त्या काढल्या नव्हत्या, त्यामुळे ह्या अशी उडती आहे ती मिरची. तर आपण गॅस कमी करूया किंवा याच्यावर झाकण ठेवलं तरी चालू शकतं, पण थोडीशी जेव्हा ती भाजली जाईल त्यावेळेस त्याचं हे उडणं आपोआप कमी होतं. तर मी गॅस कमी केला आहे, त्यामुळे आपली जी मिरची उडण्याचं प्रमाण होतं ते आता कमी झालं आहे. छानपैकी फ्राय करून घ्यायचे, वरतून मीठ टाकायचं आणि आपल्या ह्या बटाटा पुरीबरोबर तोंडी लावणं म्हणून हे आपण खाऊ शकतो. तर बघा सगळीकडे थोडेसे डाग दिसतात आहे, तर अजून ती पूर्ण झाली नाही कारण मी गॅस बारीक केला होता, आपली मिरची उडत होती त्यामुळे मी गॅस बारीक केला. तर अजून थोडीशी झाली, आता मी थोडासा गॅस मोठा करते आहे. अजून थोडीशी मिरची झाली की आपली ही तळलेली मिरची तयार होणार आहे. तर असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि एक लाईक करायला तर काही हरकत नाही किंवा सबस्क्राईब करायला काही हरकत नाही, कारण आपण त्यासाठी कुठलाही पैसा देत नसतो किंवा पैसा कोणी मागत नसतो. तर ज्यावेळेस आपण लाईक करतो त्यावेळेस समोरच्याला त्याचा आनंदच असतो की आपली रेसिपी कोणाला तरी आवडली आहे.